भदाड्याला आपल्याला बोलावं लागेल.
त्याची ओळख आहे.
अरे हाय बाबा, काय काय सांगतो, द्यावं लागत कधी कधी. बोलू का मी त्याला?
हा द्या.
बरं तू बोल त्याला, तू बोल, तू हा तू ओळखीचा आहे, जवळचा आहे.
मी रेड्या,
अरे
रामा रामा
राम नाही त्याचं, त्याचं नाव वेगळेच आहे, तुला नाही माहिती. बनशी नाव आहे त्याला, बनशी म्हणून. हा बनशी, बनशी असं येत नाही, बनशीला ऐंशी पोळ्या लागतात खायला.
बन्सी,
तो काय साधा नाही बनशी.
बापरे. हा
तुला सांगतो फुकट राव आहे तो.
हो
तुला फुकट म्हणलं ना देवळासमोरचे निवद बी उचलून येतो तो.
मुग्ध.
हा तुला सांगतो दहा म्हण नको, तेरा म्हण नको, तेरसा म्हण नको, काही बी म्हण नको, जिथं फुकट खायला भेटतो तिथं लगेच जातो तो,
हा म्हणजे असा बोलवला तर येत नाही, फक्त खाण्यापिण्यासाठी बाहेर निघतो.
येत नाही तो. तुला दोन मिनिटात बघायचं का?
हा हा
आपल्या हनुमान मंदिराकडं भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, तरी सर्व भाविक भक्तांना अशी विनंती आहे की महाप्रसादाचा लाभ घ्या. तरी लापशी शिरा वरण भात ठेवलेला आहे, तरी लवकरात लवकर या ठिकाणी जेवायला यायचं आहे आपल्या ताट तांब्या घेऊन.
ओ, भांडा कुठे भांडा कुठे भांडा कुठे भांडा कुठे?
अरे भंडारा तिकडं कुत्रे जे होते तिकडच आहे. अरे तिकडं पत्रवाळ्या टाकलेत रे कुत्रे चाटते.
मग कुठे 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 तो?
इकडं नाही, इकडं डुकर येत. अरे बाबा तू काय डुकराचं माणसात आहे का? तू नुसत्या खाण्यामागचा आहे, जरा काही कामामागचा पण.
अरे भामट्या, मला सांग, भांडरा असला की मला बळतो आणि कंदुराला एकटा जातो का रे?
अरे कंदुऱ्याला बोलून कशाला अख्खा बोकड्याचा खांड कापावा लागतो? तू काय सा एवढा मोठा माणूस आहे, तू काय माणूस आहे का? हा या बैलाचा सांड दिसतो नुसता, खाऊन खाऊन असा खाऊ खदाडा झाला. तुला सांगतो पाहुण्याची इथं गेला माग, गादीवर झोपला, गादीची डायरेक्ट गोधडी झाली, इतकं तर वजन आहे याचं.
ए भामट्या, तू काय मला खाऊ घालतो काय रे? लहानपणापासून दूध प्यायले म्या.
हा बरं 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 राहू, मी काय म्हणतो याला घेऊन चला.
रेडाच का? हा चला चला चला.
चल काय झालं?
काय झालं रे भाऊ? काय वाईट बोललो का मी?
ए
मित्रा, फार वाईट घटना घडली मित्रा.
हा काय झालं?
चल करा रे.
मित्रा, सकाळी सकाळी माझे वडील मला सोडून गेले,
हा
येतील ना मग वापस रे.
अरे नाही रे, मेलं म्हातारं त्याचं.
देवा घरी गेले, देवा घरी.
बरं झालं मी रे माय.
हा
अरे मित्रा, वडिलाचा छप्पर डोक्यावरून गेल्यावर तुम्हाला काय माहिती काय अवस्था?
अरे लई याचे वडील चांगले होते, काय सांगा, गावात चार पाच कुत्रे येऊ लागले, म्हातारच लय डेंजर होत.
हो हो
तुला सांगतो काय करावं काही समजेना.
हा
रस्त्यानं चाललो होतो, चालता चालता तुमच्या दोघांचे बाप भेटले. म्हणलं काका काका फार वाईट झालं, आज माझे वडील मला सोडून गेले, देवा घरी गेले.
हा
पण तुमचे बाप लय चांगले.
हा
कस काय?
मला म्हणतात कसे बेटा, काळजी करू नको, तुझे वडील जरी गेले असेल तरी आम्ही दोघं त्या बापासारखीच.
हा
मला फार बरं वाटलं मित्र, फार बरं वाटलं
हा आपला बाप बाप एक नंबर आहे आपला. हो कोणी बी आलं ना तो सारखं डायरेक्ट धोत्रात पदरात घेतले, पदरात.
मित्रा, मला फार बरं वाटलं.
आमचे वडीलच तसे. हा
म्हणलं चला, एक वडील गेला पण दोन दोन बाप भेटले, त्याच खुशीत घरी येत होतो.
बरोबर आहे.
हा आता काय झालं?
हा
रे.
मित्रा, माझे वडील गेले, त्याच्या धक्क्याने माझी आई पण गेली.
हा हा अरे बरी गेली रे आई, सगळ्या गावाला ताण देत होती ती. अरे टँकरच्या जसं तिकडून आवाज आला नाही की भांडे घेऊन पळत होती, चमचन चमचा भरून गाडीत होती. हा सगळ्या गावाला ताण होता. बरं झाली.
अरे मित्रा, माझ्या दुःखाची हेंडाळणी करतोयस तू?
फेटाळली?
हा.
अरे फेटाळली.
अरे मित्रा, तुला सांगतो काय करावं, आईचा सहारा गेला, वडिलांचा सहारा गेला, पुढे रस्त्याला चाललो होतो, चालता चालता तुमच्या दोघांच्या माया नदीवर धुणं दिसल्या.
हा हा
म्हणलं काकू काकू फार वाईट झालं.
अरे वहिनी वहिनी रे, काकू काकू, हा मी काय काय सोबतचेच आहेत ना.
अरे अरे तुमची आई मै कोण लागन?
हा हा बरं.
काकू मला काकू काकू फार वाईट झालं, माझी आई मला सोडून गेली, पण तुमच्या माया लय चांगल्या.
हा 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 हा
मला म्हणतात कशा, बेटा बेटा काळजी करू नको, बाळा बाळा काळजी करू नको, तुझी आई जरी गेली, तुझी माय जरी गेली तर आम्ही तुझ्या मायासारख्याच.
हो हो
अरे आमच्या माया आहे तरच मदर इंडिया.
तुमच्या माया सगळ्या गावाच्या माया आहेत.
हा हा
म्हणलं फार बरं वाटलं. वडील भेटले, आई भेटले, दोन दोन बाप दोन दोन माया, फार खुश झालो. म्हणलं जाऊन बायकोला सांग.
आता काय झालं? ए
मित्रा, जसे माझे वडील गेले, जसे माझ्या आई गेली, तशी माझी बायको बी गेली.
खूपच अवघड झालं आता, लय अवघड झालं, लय अवघड झालं.
वहिनी गेल्या, आता मी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं भाऊ?
आता तुझं कसं व्हाय? आणि मी कोण? अरे केलं कुठं मारतो रे? त्यांनी काय केलं?
तुला सांग
नाही नाही मी काहीच नाही केलं.
अरे भामट्या, बायको मही मेली, तुम्ही कोणा तोंडाकडे पाहता रे?
अरे हा अरे तोय बायको आमच्या दोघाची बहीण आहे. हा याची सावतर बहीण आहे. मग चुलत निलत आत्याच्या सख्या मामाची लांबून मामाची पोरगी आहे बहीण.
मित्रा, अरे तुम्ही नाते जोडताय, पण माझ्या आयुष्याचे काय हाल झाले.
हा
अरे आयुष्याची पार्टनर गेली म्हणजे आयुष्यावर काय डोंगर कोसळतो दुःखावर.
हा बरोबर भाऊ, बरं.
मित्रा, मला काही कळलं, सैरा पळत सुटलो, इकडे पळ तिकडे पळ.
हा हा
तुमच्या बायका नदीवर चालले होते, बाबा चालल्या होत्या, मला दिसल्या.
हा
मी रडत रडत गेलो, मला वहिनी वहिनी फार वाईट झालं, माझी बायको मला सोडून गेली.
हा
पण तुमच्या बायका लय चांगल्या.
हा
मला म्हणतात कशा, भाऊजी भाऊजी काळजी करू नका, तुमची बायको मेली तर मरू द्या, आम्ही तुमच्या बायका सारख्याच आहे.
लाज वाटत रे बिनलाज आहे. याच्या त्याच्या बाय ये मूर्ख आहे, तुला सांगतो असे बाता आणून नाही, हे असंच वेळ घालून आपला.
येंड
आपल्याला त्या ॲडव्हान्टा कंपनीच्या साहेबाकडे जायचंय, त्यासाठी आपल्याकडे वेळ नाही. इथं गावकरी बसलेले, त्याला पण कामाला जायचे. तुम्ही बिगर कामी बिनकामी बिन आकली बिन शेणाचे हा शेण खाऊन गप्पा मारता माग. तू येणार नाही काय लाल प्रसाद यादव
अरे गावातला शहाणा माणूस कोण आहे रे?
शाना बाया माणूस तुझी. हा हा.
बाया माणूस मी आहे, बाया तू आहे. अरे तुला सांगतो, कुत्रा देखील मला विचारल्याशिवाय भुंकत नाही.
अरे कुत्र्याला वास काय?